नमस्कार, आजीच्या हातची चव या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज मी उन्हाळ्याची सुट्टी असल्यामुळे मुलांना चटपटीत असा बटाटा वडा सांबर आणि त्याच्याबरोबर ओल्या खोबऱ्याची चटणी करणार आहे. तर ती त्याची कशी करायची ती मी रेसिपी तुम्हाला दाखवते. तर पहा, त्यासाठी प्रथम महत्त्वाचं लागतं बेसन पीठ. या वाटीने मी तीन वाट्या बेसन पीठ घेतले. थोडं कमी जास्त तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. पाऊण किलो बटाटे उकडून सोलून घेतलेले आहेत, थंड झालेत आता. या पिठामध्ये टाकण्यासाठी मला सैंधव मीठ वापरतो आम्ही, त्यामुळे ते सैंधव मीठ घेतलेले आहे. या ठिकाणी लाल तिखट घेतलेले आहे. या पिठामध्ये हळद कधी टाकायची नाही, कारण ते लालसर होतात. आपल्याला जर पिवळे धमक पाहिजे असेल तर बिना हळदीचंच हे पीठ हलवायचं. त्यानंतर आपल्याला त्याच्यासाठी या बटाट्याच्या भाजीला जे वाटण लागतं ते वाटण करण्यासाठी मी इथे दहा काळ्या मिरच्या घेतल्यात, पुदिना घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण घेतला आहे पाच सहा पाकळ्या, सैंधव मीठ घेतलेले आहे आणि आल्याचे दी तीन चार बारीक तुकडे घेतलेले आहेत. हे झालं याचं सर्व. या ठिकाणी आपण सांबरही बनवणार आहोत. सांबर मी तीन डाळींचं बनवते. पहा, या तीन डाळी ज्या आहेत ना ती कोणती आहे, धुवून भिजत ठेवल्यात अर्धा तास. तुरीची डाळ याच वाटीने एक वाटी घेतलेली आहे. ही मुगाची डाळ आहे, अर्धी वाटी त्याच वाटीने घेतलेलं आहे. आणि ही मसूरची डाळ ही वाटीभर भिजवून ठेवलेली आहे, धुवून ठेवलेले आहे. ह्या सर्व कांदा, पांढरा भोपळा, त्यानंतर शेवग्याच्या शेंगा आणि एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. हे सर्व साहित्य फोडणी देऊन याच्यामध्ये टाकणार. त्यासाठी सांबर मसाला महत्त्वाचा आहे, तोही घेतला आहे. पण बऱ्याच वेळेला सांबर मसाला नसला तर मी घरीच बनवते. फोडणीमध्ये जर तुम्ही मेथीचे दाणे टाकले किंवा त्याची पूड असेल ती जर टाकली तर तंतोतंत आपला मसाला तसा तयार होतो. हे पहा, माझ्याकडे मेथी पूड पण आहे. थोड्याशा मेथ्या भाजायच्या आणि दळून त्याची पूड करून ठेवायची. कोणत्याही भाजीला ही जर टाकली तर तुम्हाला किचन किंग मसाल्याचा जो टेस्ट असते ना तशी टेस्ट आपल्याला पाहायला मिळते. ती पण टाकणार आहे मी त्या सांबार मसाल्यामध्ये. चला तर मग आता आपण प्रथम एक एक प्रोसिजर करूया. काय करायची, पहिली कृती करायची, हे बेसन पीठ जे आहे याच्यामध्ये सैंधव मीठ जे आहे ते टाकणार आहे मी. पहा, हे पहा, याच्यामध्ये घेतलेले ते सैंधव मीठ याच्यात टाकते. सैंधव मीठ चवीनुसार टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये. आणि एक चमचा लाल तिखट. याला तिखट टाकायचं नाही कारण भाजीत तिखट असतं ना, म्हणून याच्यामध्ये आपण थोडंच टाकायचं. तर पहा, आता हे घेतल्यानंतर हे भिजवून ठेवूया प्रथम. या पद्धतीने जर गेलं तर भिजतं, कारण याला भिजणं महत्त्वाचं असतं. पाणी टाकताना सुद्धा बेता बेतानच टाकायचं बेसन पिठामध्ये, कारण जर खूप पाणी झालं तर काय होतं माहिती आहे का, कमी पडतं कधी कधी पीठ, आणि आपल्याकडे पीठ असेल असंच नाही आहे म्हणून आपण, आणि याला दुसरा काही पर्याय नाही कोणत्या पिठाचा, बेसन पीठच लागतं, असेल तर उत्तमच.
तर पहा आता हे असं खलवून ठेवायचं, गाठी मोडून ठेवायच्या आणि चांगलं हलवून ठेवायचं. बाकीचं आपल्याला सांबार मसाला करताना किंवा सांबार तयार करताना त्याला वेळ लागतो, बटाट्याच्या भाजीला वेळ लागतो, म्हणून पहा हे असं आणि एकाच साईडने हलवायचं. त्याच्यामध्ये ऑक्सिजन राहिला ना की ते पीठ खूप छान भिजतं. महत्त्वाचे टीप, हळद टाकायची नाही. हळद जर टाकली ना तर काळपट होतात वडे. पहा बरोबर अगदी त्या हिशोबाने झालेले ना, असं याला घट्टच लागतं. बटाटा वड्याला आहे ना असं घट्ट पीठ लागतं, थोडंसं, खूप पातळ नाही लागत. हां पहा आता आता हे पीठ आपण भिजत ठेवूया ही सर्व भाजी होईपर्यंत. आपल्याला आता सांबर तयार करून घ्यायचे, तोपर्यंत आपलं पीठ आहे ना ते भिजत असतं, कारण याला नाही म्हटलं तरी तसा वेळ लागतो सांबार तयार व्हायला, बटाट्याची भाजी करायला. मग पीठ चांगलं भिजतं तोपर्यंत अर्धा तास तरी भिजेल, कारण तोपर्यंत आपल्याला सांबारची तयारी करायची. सांबारची तयारी करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी मी डाळी घेतलेल्या आहेत. तुम्हाला दाखवलं आहे की याच वाटीनी ही एक वाटी भिज मसूरची डाळ घेतली, अर्धी वाटी मुगाची घेतली आणि एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. ह्या सर्व डाळी मी धुवून घेतलेल्या आहेत. तर फोडणी देऊन हे सर्व टाकायचं. चला तर मग आता आपण फोडणीची तयारी करू. यामध्ये आपण डायरेक्ट फोडणी करणार आहोत आता याची, कारण काय माहिती आहे का, हे सर्व शिजवून घेतलं मग फोडणी दिली तरी पण चालतं, पण आता बऱ्याच वेळेला वेळ वाचवण्यासाठी आपण काय करतो तर डायरेक्ट सगळं फोडणीत टाकायचं आणि मग सांबार मसाला, धनेजिरे पूड, तिखट, सैंधव मीठ थोडंसं त्याच्यामध्ये हे सर्व टाकायचं. पहा आता गॅस ऑन केलेला आहे, आपला कुकरही आता गरम होतोय चांगला आणि यामध्ये आपण आता हे टाकूया. तेल टाकलं मी, दोन चमचे तेल टाकलेले आहे त्याच्यामध्ये. हे पहा आपलं आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर मी मोहरी टाकलेली, त्याची तडतड बंद झाल्याशिवाय बाकीचं काहीच टाकायचं नाही. तेल तापलेलं नव्हतं त्यामुळं मोहरीची तडतड जरा उशिरा झालेली आहे. आता पहा मोहरी तडतड करायला लागली म्हणजे चांगली होती, नसेल तर अन्यथा जर तडतड झाली नाही तर ते कडवट लागतं खाण्यामध्ये आणि पदार्थही रुचकर लागत नाही. त्याच्यानंतर आपण थोडंसं जिरं टाकणार आहे, कढीपत्ता टाकणार आहे आणि त्याच्यानंतर हा कांदा मी त्याच्यामध्ये परतायला टाकणार आहे. कांद्याला परतायला थोडा जास्त वेळ लागतो, तो कांदा टाकला मी त्याच्यात. तर आता कांदा आपण टाकलेला आहे, त्याच्यामध्ये तेल आहे ते. आत्ता हिंग टाकणार आहे, कारण बऱ्याच वेळेला आपण सुरुवातीला हिंग टाकला तर तो जळतो आणि काही त्याचा स्वाद राहत नाही, करपट होतो. आता अर्धवट जास्त करायचंच नाही आपल्याला. पहा आता टोमॅटो आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे, याची फोडणी करून घेणार आधी, चांगलं परतून घ्यायचं. आता पहा आपण कांदा टाकलेला आहे ना, तर याच्याच मध्ये आपण मीठ टाकणार आहोत. मसाले परतताना आता पुन्हा मी गॅस कमी केलेला आहे, थोडंसं सैंधव मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. जास्त खूप परतायचंच नाही, कारण हे आता कुकरमध्ये होणारच आहे आपलं. आता त्याच्यामध्ये हा भोपळा मी त्याच्यामध्ये धुवून ठेवलेला आहे चांगला, हा शेवगा टाकते त्याच्यामध्ये. आणि मग सर्व मसाले जे जे आपल्याला हवे ते त्याच्यामध्ये टाकायचे आणि नंतर डाळी टाकायच्या. पहा हलवून घेतलंय चांगलं. आपण हे डायरेक्ट टाकलेले, खरं म्हणजे भोपळा आणि शेवगा अगोदर करून घेतला तरी चालतं, थोडीशी वाफ देऊन, पण असाही चांगला होतो. वेळ कमी असेल तर आपण तसंच करायला हवं. या ठिकाणी मी आता थोडंसं ते आपलं घरचं जे तिखट आहे ते थोडं टाकणार आहे. पाय एक चमचा हळद एक चमचा टाकणार आहे. हा सांबार मसाला आहे हा मात्र दोन चमचे आहे पहा, हा एक चमचा आणि हा एक चमचा, बरोबर दोन चमचे सांबार मसाला टाकलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धनापूड आणि मेथीपूड. पहा धनापूड एक चमचा मी त्याच्यात टाकलेला आहे आणि मेथीची पूड आहे तीही थोडीशी स्वादाला टाकणार आहे. पहा आता हे सर्व हलवून टाकायचं. मसाले जे जे आपल्याला टाकायचे ते आपले टाकून झाले याच्यामध्ये, आणि हे सर्व एकजीव असं हलवून घ्यायचं. तिखट एकच चमचा टाकला होता आपण, जरा झणझणीत हवं असेल तर अजून एक चमचा मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे, थोडंसं वर टाकलंय पहा. तर थोडंसं झणझणीतही असलं पाहिजे सांबार. आता पहा चांगला मसाला परतून झाला या सर्व जिन्सांचा. आता पहा ह्या डाळी मला टाकायच्यात. मसूर डाळ एक वाटी घेतली होती, धुवून भिजत ठेवलेली, ती धुवूनही काढली मी, ती आता याच्यामध्ये टाकणार आहे. त्यानंतर मुगाची अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे, ती याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि एक वाटी तुरीची डाळ भिजत ठेवली होती मी धुवून, तीही त्याच्यामध्ये टाकते आता. हां, तिन्ही डाळी आपण याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. आता त्याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे शिजायला आणि मग करून घ्यायचं. आता पहा हे आपण सर्व परतून घेतलेलं आहे, याच्यामध्ये मी आता पाणी टाकते. दोन ग्लास पाणी आहे. एक चमचा मीठ अजून टाकणार आहोत.
हे पहा, पुदिना माझा बागेतलाच आहे, थोडासा पुदिनाही मी त्याच्यामध्ये टाकला, खूप छान चव लागते. आणि आता आपण याच्यात तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. हां, आता आपण झाकण लावून घेतोय कुकरला आणि तीन शिट्ट्या करून घेऊ त्याच्या. तुम्ही तुमच्या कुकरनुसार घ्या, काहींना दोनही शिट्ट्यामध्ये चांगला होतो तो, पण माझ्या या कुकरला तीन शिट्ट्याच घ्याव्या लागतात, तेव्हा चांगलं शिजतं सर्व. का सांबार म्हटलं की सर्व जरा एकजीव झालं पाहिजे. तर आता आपण चला या बटाटे जे आहेत ना ते चुरून घेणार आहोत. तुमच्याकडे जर स्मॅशर असेल तर त्यांनी फोडून घ्या, नसेल तर माझे खूप शिजलेले आहेत बटाटे पडले पहा, हाताने ते एकजीव करायचे. आणि त्याची भाजी आता आपल्याला बनवायची पहा. आधी भाजी बनवणार. हे पहा, आता मी बटाटे यांनीच करते, तुमच्याकडे स्मॅशर असेल त्यांनी करा, पण मला त्याच्यापेक्षा ना हे पहा आपल्या हाताने, आपला हात जगन्नाथ असतो, हे ग्लास फिरवला आणि मऊ शिजला बटाटा चांगला, एक जीव आहे, कडक नाही अजिबात. बटाटाही खूप चांगला आहे, काही वेळेला काळपट मिळतो आपल्याला, पण हा पांढरा शुभ्र आहे चांगला पा. आता पहा, मी कढई जाड बुडाची आहे म्हणून मी तापत ठेवलेली आहे तिला तोपर्यंत तोपर्यंत आपण या भाजीचं वाटण तयार करू. त्याच्यासाठी काय घेतलेलं आहे पहा, मी दहा मिरच्या घेतलेल्या आहेत, सैंधव मीठ घेतलेले आहेत, आल्याचे तीन चार बारीक तुकडे घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतला आहे, लसूण घेतलेला आहे आणि पुदिन्याची चार पानं घेतलेली आहेत. बटाटा आपण आता मऊ करून घेतलेला आहे, चुरून घेतला आहे चांगला. त्याच्यासाठी तर वाटण पाहिजे भाजीला आपल्या. मिरच्या टाकल्या, लसूण, कढीपत्ता टाकलेला आहे आणि ओबडधोबडच करायचं, आलं टाकलेलं आहे आणि त्याच्यातच आता हे मीठ आहे हे आपण टाकलेलं आहे. याच्यात थोडंसं जिरंही त्याच्यामध्ये मी थोडंसं टाकलेलं आहे. आणि आता हे सर्व आपल्याला ओबडधोबड, खूप बारीकही नाही करायचं, मी मिक्सरमधून ते करून घेते. आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपल्याला फोडणीत टाकायचं आहे हे वाटण. या ठिकाणी मी दोन चमचे तेल टाकते. तेल गरम झालं की पुन्हा थोडंसं आपल्याला त्याच्यात जिरं टाकायचं आणि हिंगही टाकायचं आणि मोहरी टाकायची आपल्याला. पहा, तेल तापलेलं नाही आहे, त्याला अजून तडतड झाली नाही मोहरीची. यावेळेस तर नक्कीच बघा, ती कच्ची जर राहिली ना तर त्या वडा खाताना त्याच्यात ती लागते, म्हणून तिला पूर्ण तडतड करून घ्यायची. पहा आता मोहरी आपली तडतड करायला लागली.
दही टाकलं आहे, जिरं टाकलं त्याच्यामध्ये, आपण कढीपत्ताही टाकलेला आहे आणि आता वाटण टाकायचं आपल्याला त्याच्यामध्ये. हे आपण वाटण जे केलं आहे ते वाटण त्याच्यामध्ये टाकतोय. आता थोडंसं परतून घ्यायचं, हे वाटण परतून घ्यायचं आपल्याला. हे ओल्या मिरचीचं असतं म्हणून थोडंसं परतायचं असतं. पहा, तेल थोडंसं पक लागतं त्याला. आणि आता आपण त्याच्यामध्ये हळदही टाकणार आहे. बटाटा टाकायचा आता आपल्याला त्याच्यामध्ये. आता गॅस मी मोठा पुन्हा केला आहे, कारण फोडणीसाठी कमी करायचा. आणि हे सर्व एक जीव असा हलवून घ्यायची भाजी आपल्याला. हे पहा, हां हे पहा, त्याला थोडंसं वरून मीठ टाकावं लागतं आपल्याला परत, कारण वाटणातलं मीठ कमी पडतं म्हणून आपण पुन्हा थोडंसं वरून टाकलेलं आहे. आता पुन्हा ते एक जीव आपल्याला हलवून घ्यायचं. तिखट आणि मीठ नेहमी आपल्या चवीनुसारच पाहायचं आपण. पहा, वरून आपण आता थोडी कोथिंबीर टाकणार आहे. पहा, आता भाजीलाही सुंदर रंग आलेला आहे. हे पहा, आपली भाजी तयार झाली, किती सुंदर रंगही आलेला आहे आणि सर्व पदार्थ चव चवदार पण दिसते, तिचं वासावरूनच कळते ती. आता आपण ती काढून घेणार आहोत ताटामध्ये, कारण थंड झाली पाहिजे आपल्याला, त्याचे गोळे करायचे आहेत ना वड्यासाठी, म्हणून आपण ती काढून घेतोय. हे पहा, आता फॅनही लावलेला आहे मी, कारण गरम आहे त्याचे गोळे करण्यासाठी. तर थोडंसं थंड होण्यासाठी ताटामध्ये आपण काढून घेतलेली आहे. गॅस ऑन केलेला आहे, कढई तापत ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये मला तेल टाकायचं आहे. आता वडे तळण्यासाठी आपल्याला जेवढं हवं तेवढं तेल टाकायचं. पहा, आता मी तेल टाकले त्याच्यामध्ये. तेल गरम होईपर्यंत आपण काय करणार आहोत तर याचे ना गोळे करून घ्यायचे, कारण ह्या पिठामध्ये आपल्याला आता ते कालवायचे आणि ते गोळे करून घ्यायचे. हे पहा, छान भिजलं आता पीठ, सुंदर झालेलं आहे. आणि साधारण इतकंच असावं, खूप पातळ झालं सगळीकडे सांडतं आणि वड्यांनाही लागत नाही. तर आता पहा, आपण त्याचे असे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला जसा हवा तेवढं.
आणि थोडासा असा चपटा करायचा. हे पहा, याप्रमाणे ते गोळे करून घ्यायचे आता आपल्याला. हे पहा, असे याचे छोटे छोटे गोळे आपण तयार करून घ्यायचे. ते असे केले की दाबायचं जरा, कारण म्हणून फुगीर नाही. काही ठिकाणी खूप मोठा फुगीरही असतो, पण याप्रमाणे गोळे तयार करून ठेवायचे, कारण पुन्हा पुन्हा मग पिठाचा हात मग भाजीचा हात असं नको व्हायला, म्हणून ते गोळे तयार करून ठेवायचे. हे पहा, तर मी सर्व गोळे करून घेते आता. हे पहा, थोडंसं पीठ टाकून पाहायचं आपण, तेल तापलं का ते पाहायचं, नाही तर आपण वडा टाकायचो भजी करताना काही करताना थोडासा अंदाज घ्यायचा तेल तापलं आहे का, नाही तर सर्वांनाच माहिती आहे ते गृहिणींना, तेल तापलेलं नसलं तर मग काही बरोबर होत नाहीत पदार्थ. पण आता तेल तापत आलेलं आहे, थोडासा अजूनही ताव येऊ द्यायचा त्याला आणि मग त्याच्यामध्ये टाकायचे. आपण तेल तापत ठेवले, आपण पीठ भिजवलेलं आहे, त्यात थोडासा सोडा टाकायचा, नाही तर खूप कडक होतात पहा. थोडासा अगदी चिमूटभर म्हटलं ना तेवढाच टाकायचा, खूप जर टाकाल तर मग मात्र बिघडण्याची शक्यता असते. वडे काढायला सुरुवात करणार आहोत. तर पहा, गॅस कमी केला आता. अशा वेळेला मात्र गॅस कमी करायचा, कारण काय होतं मग जळायची शक्यता. पिठात घोळून घ्यायचं आणि टाकून द्यायचं. जेव्हा कढई तापलेली असते ना तेव्हा पुन्हा आपण गॅस कमी जास्त कमी जास्त असा करायचा आणि त्याप्रमाणेच हे करायचं, नाही तर मग दुसरा टाकेपर्यंत शेवटचा काय होतं जळून जातो. पहा, आता थोडंसं आधी हलवून घ्यायचं. पहा, होत आलेत आपल्याले. आता मी गॅस थोडा फुल करते. पीठ सांडलेलं असतं ना त्याचं हे काढायचं. हे सुद्धा खूप, याची सुद्धा चटणी करताना याच्यात तिखट टाकायचं, लसूण टाकायचा आणि त्याची एक चटणी तयार करतात. पाव आपण खातो ना वडापाव, त्याच्यामध्ये ते चटणी. आता पहा, हे थोडे झाले ते एका बाजूने पलटी मारू त्याला. आता होऊ द्या. हे पहा, पुन्हा हलवायचं जरा, थोडंसं कच्चे नाही राहिले पाहिजे. दोन्ही बाजू अशा परतून घ्यायच्या. आता पहिली बाजू जरा कमी होती म्हणून आपण पुन्हा पलटी टाकलेली आहे. झाले थोडे तयार तयार. आता इथे हे काढून ठेवते. आता दुसरा घाणा टाकणार आहे मी.
अशा प्रकारे हे सर्व वडे मी आता तळून घेणार आहे. मी आता एक तांब्याभर पाणी ह्या कढईमध्ये तापत ठेवलेलं आहे, कारण ते काढून घेणार आहे. आणि आता आपण सांबार जे शिजायला टाकलेलं होतं त्याचं झाकण काढलेलं आहे आणि आता आपल्याला पाहायचं की त्याला पाणी किती लागतं. पहा, इतकं सांबार इतकं घट्ट कधीच नसतं, आपल्याला हलवून घ्यायचं आहे चांगलं, म्हणून त्या कढईमध्ये मी उकळायला टाकणार आहे. तर पहा त्याचं टाक हे पहा, आता कुकरमध्ये काही इतकी कपॅसिटी नसते ना पाण्याची, आपण फक्त शिजवून घेतलं म्हणून एक तांब्याभर पाणी मी या कढईत गरम करून घेतलेले आहे पहा आता. आणि हे पाणी आपण टाकणार. भाज्यांमध्ये वापरताना नेहमी पाणी हे गरम करूनच टाकावं. आता ही भाजी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. पहा पहा ही भाजी आता चांगली परत उकळून घ्यायची आपल्याला, म्हणून या कढईमध्ये काढली. आणि इतकी घट्ट सांबार नसतं, सांबार पातळ असतं, आपल्या सर्वांना माहिती आहे. पाणी पाहे गरम करून घेतलेले आहे सर्व मी. आणि जसं हवं आपल्याला, जितकं पातळ हवं तितक्या प्रमाणात ते घ्यायचं करून. हे पहा, अजूनही घट्टच वाटतंय तसं. आणि याच्यात आपल्याला चिंच आणि गूळ टाकायचे महत्त्वाचं म्हणजे. आता पुरेसं होणार आहे आपल्याला. हे पहा, र डाळ राहिलेली थोडीशी त्याच्यामध्ये, म्हणून मी रवीने थोडी हलवलेली पहा. हे पहा, हां झाली आता, मऊ झाली चांगली, बरोबर झालेली आता छानपैकी. आता आपल्याला याच्यात चिंच आणि गूळ टाकायचं, मी तुम्हाला दाखवते. हे पहा, मी चिंच आणि गुळाचं पाणी करून ठेवलेलं होतं, ते पाणी मी आता याच्यामध्ये टाकणार आहे. थोडंसंच टाकणार आहे बस. पहा पूर्ण छान छान वास, सुंदर सांबारचा वास सुटलेला आहे. त्याला एक उकळी आपण घेणार आहे. एक उकळी आली की आपलं सांबार तयार झाले. सांबार उकळत आहे तोपर्यंत आपण चटणी करणार आहोत. ओलं खोबरं मी चिरून घेतलेलं आहे, ते धुवूनही घेतलं पुन्हा. हे पहा, हे घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. हां, आता याच्यामध्ये हा पुदिनाही टाकला मी, तो माझ्याकडे बागेतच असतो. कढीपत्ताही थोडासा टाकलेला आहे. तीन मिरच्या फक्त टाकलेल्या आहेत. लसणाच्या तीन चार पाकळ्या टाकल्या त्याच्यामध्ये. आणि या ठिकाणी बघा तुम्ही, सैंधव मीठ आणि साखर थोडीशी ती टाकलेली आहे आता. आणि आता महत्त्वाचं म्हणजे कोथिंबीर त्याच्यात टाकायचे आणि थोडंसं पाणी घालून ती आपल्याला हलवायची. आता थोडं पाणी घालावं लागतं तिला. आता मिक्सरमधून काढते ती. हे पहा, आपलं चटणी पण तयार झालेली आहे, ती आता आपण बॉलमध्ये काढून घेऊ.
ही पहा, आपली ही खोबऱ्याची चटणी झालेली आहे. छान लागते वडा सांबर बरोबर थोडीशी चटणी खायला पण. हे पहा, आपला सांबर तयार झालेला आहे, बटाटे वडा सांबर. खूप छान वास सुटला बघा, सुंदर. आणि ही ओल्या खोबऱ्याची चटणी आहे पहा याच्यासोबत दिलेली. आणि हे वडे पहा, हे पहा, हे वडे बुडून खायचे किंवा तोडून त्याच्यात चमच्याने उचलून खायचे. तर हे पहा, आपला बटाटा वडा सांबर आणि चटणी ओल्या खोबऱ्याची तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की या पद्धतीनं बनवा घरच्या घरी, अगदी आपल्यात असं तेलातलं बनवले. तर तुम्ही माझ्या ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंटद्वारे मला जरूर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा बरं का. धन्यवाद.